नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर महाज्योती मोफत टॅब योजना जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्रातील जे विद्यार्थी यावर्षी उत्तीर्ण दहावीची परीक्षा झालेली आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी राबवली जाते. या योजनेची परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती दिली जाते. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच सदरची महाज्योती मोफत टॅब योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख वीस जुलैपर्यंत देण्यात आली आहे. अनेक विद्यार्थी आता फॉर्म फिल करत आहेत, तर तुमचा फॉर्म कन्फर्म झाला आहे की नाही हे कसं कळणार, तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती देणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जर तुम्हाला महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत जर टॅब हवा असेल किंवा टॅब अंतर्गत जी मेरिट लिस्ट लागते आणि त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना टॅब वितरण केलं जातं, तर या प्रोसेसमध्ये तुम्हाला जर समाविष्ट व्हायचं असेल तर तुमचा फॉर्म आहे तो फायनल सबमिट होणे गरजेचं आहे. तर लक्षात घ्या की ज्या ईमेल ॲड्रेसचा तुम्ही फॉर्म भरण्यासाठी वापर करता, तर ज्यावेळी तुम्ही संपूर्ण फॉर्म भरता, आवश्यक कागदपत्रे अपलोड करता, त्याच्यानंतर तुम्हाला कन्फर्मेशन फॉर्म आहे तो तुम्हाला प्रिंट काढण्यासाठी देखील येतो. याचबरोबर तुमचा फॉर्म फायनली सबमिट झालेला आहे, सक्सेसफुली सबमिट झालेला आहे अशा प्रकारचा ईमेल तुम्ही जो फॉर्मवरती ईमेल ॲड्रेस दिलेला आहे याच्यावरती पाठवण्याचं काम केलं जातं. आपल्या स्क्रीनवरती पाहू शकता अशा प्रकारचा ईमेल ज्यावेळी तुम्ही कन्फर्म फायनल सबमिट जो फॉर्म करता यानंतर तुम्हाला आल्याचा पाहायला मिळेल. जर तुम्हाला हा ईमेल आला असेल आणि तुमचा जो फॉर्म आहे त्याची प्रिंट ऑप्शन जर तुम्हाला आला असेल तर तुमचा फॉर्म फायनली सबमिट झालेला आहे, तुम्ही पुढील प्रोसेससाठी पात्र राहणार आहात. तर अशा प्रकारची ही नोटीस आहे. तर लक्षात घ्या, फायनल सबमिट झाल्यानंतर ईमेल येतो आणि तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मची प्रिंट काढण्याची जी टॅब आहे ती तुम्हाला उपलब्ध होते. तर अशा प्रकारे महाज्योती मोफत टॅब योजनेचा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर सध्या अर्ज केला म्हणजे मला टॅब मिळणार असं नाहीये. महाज्योती मोफत टॅब योजनेअंतर्गत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो विद्यार्थी अर्ज करत असतात, तर याच्यामधून कमीत कमी सात हजार विद्यार्थ्यांना टॅब वाटप केलं जातं. तर याच्यानंतर मेरिट लिस्ट प्रसिद्ध होते, याच्यामध्ये एकदाच मेरिट लिस्ट येते आणि एकदाच अपात्र यादी प्रसिद्ध केली जाते. तर याच्यामध्ये जे विद्यार्थी अपात्र ठरतात यांना पुन्हा अर्ज एडिट करण्याची सुविधा दिली जात नाहीये. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड करताय ते डॉक्युमेंटच लागणार आहेत, कोणत्याही प्रकारची रिसिप्ट पावती लागणार नाहीये. तर याच्यामध्ये एक पावती लागते की अकरावीमध्ये विज्ञान शाखेमध्ये प्रवेश घेतल्याची पावती, किंवा जर पावती नसेल तर बोनाफाईड सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच जी डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय ती स्पष्ट आणि क्लिअर दिसणं गरजेचं आहे. मागील काही वर्षामध्ये ज्या विद्यार्थ्यांना नव्याण्णव टक्के किंवा चौऱ्याण्णव टक्के एवढे चांगले मार्क होते, परंतु कागदपत्र जी आहे ती अस्पष्ट म्हणजे ब्लर असल्यामुळे त्यांना महाज्योतीचा टॅब मिळालेला नाही आहे आणि ही सद्यस्थिती आहे. त्यामुळे जरी तुमची डॉक्युमेंट प्रॉपर अपलोड नसेल तर पुन्हा अपलोड सेम नंबरचा वापर करून तुम्ही करू शकता. आधी अजून ही सुविधा उपलब्ध आहे. वीस तारखेपर्यंत ही प्रोसेस चालू असणार आहे. तर याच्यानंतर मुदतवाढ होणार का? शक्यता आहे की मुदतवाढ होणे पॉसिबल आहे, परंतु लक्षात घ्या की मुदतवाढ होईल की नाही हे सर्वस्वी पोर्टलवरती अवलंबून आहे. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर महाज्योती मोफत टॅब योजनेसंदर्भात परिपूर्ण माहिती करता आणि डेली अपडेटसाठी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुप देण्यात आले आहे, टेलिग्राम चॅनल देण्यात आले आहेत. आजच जॉईन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती आणि मदत मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.